हे बघा, इथं मुंगसं होते आत्ता. कॅनी बघत होते ते. त्यांना मी आता थोडं दूध आहे आपल्याकडे शिल्लक, त्याच्यात झाकणात टाकून देतो, म्हणजे ते कसं भागून जाईल त्यांचं आजचं काम. आत्ता चालू मी दुधाची कॅनी घेऊन, तर ते झाकणामध्ये टाकून देतो दूध थोडं. हे बघा, आता लगेच बघू ते कसे आहे ते, तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शेतीचे प्लस घरचे कॉमेडी.
ओम, ते करवत पाणी घे रे तेवढं.
हे सोलार आहे आपलं, विहीर, मोटर, पाईप. हे बघा, इथलची मक्काला पूर्ण पाणी तुंबतं ना, तर अशी वाढलेली आहे. सगळीकडेच असं जर पाणी असतं ना, तर ही बारीक मक्का पण याच्या एवढीच असती, खालच्या एवढी. कारण की इथं पाणी तुंबतं आणि मक्काला फक्त जादा पाणी लागतं. आपण जेव्हा पहिला व्हिडिओ केला की वावरातला, तेव्हा पण एवढेच कोपे, आता पण एवढेच कोपे. फक्त एक दोन वाढलेले त्याच्यातले आणि एक दोन गायब झालेले. चालन.
एवढं पूर्ण लिकेज काढून सुद्धा इथून पाणी दिसतंय. आता पाईपलाईन कुठं फुटलेली आहे ते काही कळा नाही आहे, पण पाणी इथं तुंबलेलं आहे बेस्टपैकी. ते पण पाहणं पडन आता कुठं आहे ते दुसरं नेमकं, कुठून दिसतंय ते पाणी. इथं मक्कावर पाणी जोडून दिलेलं आहे. आता नियोजन कसं आहे सांगा मग आपलं नळ्यांचं. एकदम बेस्टपैकी भरत आलेलं आहे पाणी. आता खालचा टप्पा काल झालेला आहे, आता वरचा टप्पा चालूला आहे. इकडे वरच्या टप्प्यावर पाणी लावलेलं आहे, हे पण भिजत आलेलं आहे पूर्ण.